चिखली पंचायत समिती माजी सभापती यांच्या घराजवळ अवैध दारू विक्रेत्यांचा धुमाकूळ. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील किन्होळा गावात बोगस अवैध दारू विक्रेत्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. दिवस निघाल्यापासून रात्री 12 पर्यंत अवैध दारू विक्री सुरू आहे. गल्लीतील अनेक महिला असुरक्षित समजत आहे. अनेक तरुण युवक सकाळपासून पाहुण्यासारखे दारू प्यायला व पार्सल घ्यायला येत आहेत. आज उद्या काही विचित्र घटना घडल्यास याला जबाबदार कोण राहील? अवैध व्यावसायिकांशी काही पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांच्या अर्थपूर्ण संबंधामुळे पोलीस प्रशासनाचे या सर्व प्रकाराकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील किन्होळा या गावात अवैध दारू विक्री सर्रास सुरू आहे. दारू विक्रेत्यांना सांगून देखील दारू विक्रेते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. ते गावांमध्ये गुंडगिरी करतात व आमचे कोणी काही वाकडे करू शकत नाही असे सांगतात. कारण आम्ही हप्ते देतो, त्यामुळे आम्ही कोणालाच घाबरत नाही असे म्हणून अवैध दारू विक्री आणि बोगस दारूचे बॉक्स सप्लाय करत आहेत. चिखली तालुक्यातील किन्होळा येथे चिखली पंचायत समिती माजी सभापती दयानंद खरात यांच्या घराजवळ आजूबाजूला 3 ते 4 ठिकाणी अवैध देशी आणि विदेशी दारू विक्री जोमात सुरू आहे. या दारू विक्रीमुळे गावातील सामाजिक वातावरण बिघडत चालले आहे. येथील महिला आणि पुरुष गावात होणारी अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी नेहमी प्रयत्न करीत असतात. किन्होळा येथे अवैध दारू विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून या अवैध दारू विक्रीमुळे गावातील शांतता भंग होऊन गावात भांडणतंट्याचे प्रमाण वाढले आहे. अवैध दारू विक्रीचा परिणाम गावातील युवा पिढीवर होत असून युवा पिढी दारूच्या आहारी जात आहे. येथील महिला या अवैध दारू विक्रीच्या विरोधात नेहमी आवाज उठवूनही अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत असतात. मात्र त्यांच्या विरोधाला न जुमानता गावात अवैध दारू विक्री जोरात सुरू आहे. ही सर्व बाब लक्षात घेऊन गावातील अवैध दारू विक्रीवर आळा घालून गावातील महिलांना आणि गल्लीतील नागरिकांना अवैध दारू विक्रेत्यांपासून संरक्षण द्यावे आणि गावात होणारे अवैध धंदे कायम बंद करावे अशी गावात चर्चा जोर धरू लागली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Kinhola, Chikhli, Buldhana.